हाय, हॅलो, नमस्कार. तर आज केला आहे मी 1.5 किलोचा पायनॅपलचा केक. तर बेस तयार करून घेतला, बेसला क्रीम वगैरे लावून घेतली. हा आहे 1 किलोचा आणि हा हाफ केजीचा वरती मांडायचा आहे. त्यासाठी मी पायनॅपल क्रश घेतलं, पायनॅपल इसेन्स, हे 2 कलर वापरले, येल्लो आणि पिंक. असे आता हा छोटा बेस याच्यावरती मांडून घेते मी. दाखवते तुम्हाला कसं मांडते आणि डिझाईन पण दाखवते. माझ्या केकमधून तुम्हाला सगळे केकची डिझाईन वगैरे असे cake decoration वगैरे बघायला मिळतील. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि असेच नवीन नवीन केकची डिझाईन पहा. चला मी दाखवते तुम्हाला टू टायरचा केकची डिझाईन कशी करते मी ते. चला मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे हाफ केजी उचललेला आहे, तयार करून घेतलेला आहे. याच्यावरती छान व्यवस्थित मध्यभागी मांडून घ्यायचे आपल्याला. सगळ्या बाजूने पाहायचं आपल्याला की ते किती जागा सोडते ते आणि व्यवस्थित असं छान त्याच्यावरती असं मांडून घ्यायचं. पाहायचं कुठल्या बाजूने किती राहिले ते आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने ते परत व्यवस्थित करून घ्यायचं.
केलं.
चला आपण आता वजन किती झाले ह्या केकचं ते पाहूयात. म्हणजे कसं डिझाईन वगैरे डेकोरेशन करण्यासाठी आपल्याला व्यवस्थित माप समजतं. तर मी आता हे वजन चालू केलं आहे, तर दाखवते. आता हे बरोबर व्यवस्थित 1300 ग्रॅम भरलं आहे आणि 200 ते 250 ग्रॅमची छान त्याला डेकोरेशनसाठी क्रीम वापरायची. तर मी अशा पद्धतीने छान असे पिंक कलरची एक क्रीम करून घेतली आहे, येल्लो कलरची एक घेतली आहे आणि येल्लो कलरचा कलर घेतला आहे जेलमध्ये टाकायला. सगळ्यात वरतून जेलची छान डिझाईन करणार आहे आणि छान सुंदर अशा मी फुलं वगैरे काढणार आहे. दाखवते मी तुम्हाला डिझाईन कशी करते ती. चला, कसा झाला आहे टू टायर केक ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी छान डिझाईन काढून घेतली आहे मी. आता ह्या बाजूला येल्लो कलरची डिझाईन काढून दाखवते. असे छान येल्लो आणि पिंकमधून दोन वेगवेगळ्या कलरचे फुलं काढून घेतले. आता संपूर्ण केक झाल्यानंतर दाखवते.
तिनं तसं.
हा, काढते, चल खाली.
ऑक्साईड मणी, खायचे मणी आहेत छान सुंदर असे लावून घेते मी. तुम्हाला दाखवते लावल्यानंतर कसं दिसतंय ते. आता लावून घेते. केक तयार झाला. pineapple फ्लेवरचा केक 1.5 किलोचा आहे. तर अशा पद्धतीने छान असा मी केक तयार केला. तर छान असं त्याला सेट व्हायला ठेवायचा आता. तर हा केक कसा वाटला टू टायरचा कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये असेच नवीन केकची डिझाईन घेऊन. तर हा केक कसा वाटला ते जरूर मला कमेंट करून सांगा. Bye bye.